नमस्कार मित्रांनो, बकासुर बैलाचा सप्टेंबर महिन्यामध्ये किती विजय झाले, किती पराभव झाले, चला बघूया. सप्टेंबर महिन्यामध्ये बकासूरची कामगिरीकडे लक्ष सगळ्यांचं लागलेलं आहे, कारण की या बैलाला सबंध महाराष्ट्रातून प्रेम मिळालं जातं. कारण की तो ज्यावेळेस जिंकतो त्यावेळेस सगळा सबंध महाराष्ट्र आनंदात असतो, ज्यावेळेस तो बैल हरतो त्यावेळेस सगळे दुःखी असतात. नक्कीच अशा ह्या बैलाचा म्हणजेच आपल्या विक्रमादित्य बकासूर बैलाचा सप्टेंबर महिन्यामध्ये कामगिरी बघूया, कोणत्या मैदानात कितवा नंबर आला. चला सुरुवात करूया. सप्टेंबर महिन्यामध्ये गट्टेवाडी या ठिकाणी 2 सप्टेंबर म्हणजेच 2 तारखेला सप्टेंबर महिन्यामध्ये बकासूर पळाला होता आणि बकासूरचा पैरा जो होता घानंदकरांचा दुर्गा हा बैल होता आणि दुर्गा आणि बकासूर गट सुट्टा काढला होता. असं वाटत होतं फायनलमध्ये राहणार, तो 100% राहणार, परंतु घासाघाशीमध्ये सेमीला पराभव झाला आपल्या बकासूरचा आणि दुर्गाचा. नक्कीच गट्टेवाडी मैदानामध्ये आपल्याला हार पत्करावी लागली बकासूरला आपल्या. तसेच 6 सप्टेंबरला नरवणे या ठिकाणी ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान होतं. त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा होता वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल आणि गट सुट्टा, सेमी सुट्टा आणि फायनल सुद्धा सुट्टाच काढला होता बकासूर आणि आपल्या हिंद केसरी अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल यांनी. आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अमर तात्या ओंडकर. काय पळालेली गाडी, मस्तच मजा आली त्या मैदानामध्ये, नरवणे या मैदानामध्ये. तसेच काझड या ठिकाणी 7 तारखेला म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये, मागच्या महिन्यामध्ये 7 तारखेला बकासूरचा पैरा होता काझड मैदानामध्ये बब्या डॉन, बब्या 6776 या जोडीचा पळ आपण बघितलं तुम्ही, गटालाच पराभव झालेला होता आणि नक्कीच संबंध महाराष्ट्र एक दुःखामध्ये गेलेला होता जो बकासूर फॅन्स, कारण की ज्यावेळेस बैल टॉपच्या पैऱ्यात असतो त्यावेळेस गुलाल किंवा एक नंबर हा फिक्सच असतो बकासूरचा, परंतु त्यावेळेस संबंध महाराष्ट्राने बघितलं बब्या डॉन सुद्धा चांगला पैल होता, परंतु बघितलं बकासूरचा गटाला पराभव झाला, त्याच्यामुळे सगळे नाराज झाले होते बकासूर फॅन्स आपले सगळ्यांचे. तसेच 10 सप्टेंबरला अंगापूरकरांचं मैदान होतं आणि त्या मैदानामध्ये 10 सप्टेंबरला जे कटापूर यांनी भरवलं होतं ते मैदान आणि त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा होता. कोकणातून बैल आले होता चिपळूणकरांचा बिरजा हा बैल पळाला होता बकासूर सोबत. गट काढला, सेमीला वाटत सुद्धा नव्हतं की बकासूर जिंकेल म्हणून, परंतु बघितलं तुम्ही, बकासूरने दाखवून दिलं संबंध महाराष्ट्राला की त्या अंगापूरच्या फाटीतून 2 नंबरच्या तिथून साधा गट निघत नाही बैलांना, तिथून त्या बकासूरनं आणि त्या बिरजानं फायनल काढलेला होता. आणि संबंध महाराष्ट्राने बघितलेलं होतं त्या अंगापूरच्या मैदानामध्ये की त्या फाटीला गुलाल सुद्धा मिळत नाही, गट सुद्धा निघत नाही, त्या फाटीतनं बकासूरनं फायनल केलेला होता आणि 1 नंबरचा मानकरी झालेला होता आपला सगळ्यांचा लाडका बकासूर आणि बिरजा हे अंगापूरच्या मैदानामध्ये 1 नंबरचे मानकरी झालेले होते. परत चिंचाळे या ठिकाणी सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचं मैदान होतं, ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान होतं आणि त्या मैदानामध्ये 18 सप्टेंबरला मैदान होतं बरं का, 18 तारखेला मैदान होतं आणि त्या 18 तारखेच्या मैदानामध्ये रथी महारथी सगळे बैल टॉपच्या पैऱ्यात होते, परंतु बकासूरचा पैरा जो होता तो सगळे म्हणत होते हलका पैरा होता, परंतु मला माहिती होतं तो सुद्धा बैल पळतो. घानंदकरांचा बब्या जो घरचा साज पळतो, घानंदकरांचा बब्या आणि दुर्गा हाच बब्या पळाला होता आपल्या सगळ्यांचा लाडका बैल बकासूर या बैलासोबत. परंतु बघितलं गट ज्यावेळेस निघाला त्यावेळेस तोंडाला घासाघाशी झाली होती, असं वाटत होतं की गाडी सेमीला जाईल, सेमी काढेल का सेमी, परंतु फायनलला नाही सांगू शकत, कारण की सगळं टॉपच्या पैऱ्यामध्ये होते आणि नक्कीच तसंच झालं त्या मैदानामध्ये. चिंचाळेच्या बकासूरनं आणि घानंदकरांच्या बब्यानं गट काढला, परंतु सेमीला आपल्या गाडीला जो आहे तो पराभव हा सहन करावा लागला. सबंध बकासूर फॅन्स त्याही मैदानामध्ये नाराज झाले आणि सगळ्यांना वाटत होतं की बकासूर तिथं टॉपच्या पैऱ्यामध्ये पाहिजे होता, परंतु टॉपच्या पैरा होता गाण्यांचा बाब्या, परंतु काय शेवटी नशीब साथ दिलं नाही आपल्या बैलानं, म्हणजे आपल्या गाडीनं. चला असू द्या, खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा बकासूरला. परत मैदान झालं 24 सप्टेंबरला निमसोड या ठिकाणी मैदान झालं, ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान झालं. त्या मैदानामध्ये बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या ही अपराजित जोडी त्या मैदानामध्ये पळाली होती आणि नक्कीच सगळ्या महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे, कारण की जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा 100% असतो त्या गाडीचा, गाडी पब्लिकनं लागू दे नाही तर कुठेही लागू दे, एक नंबर हा असतोच. असा हा कारुंडेकरांचा चिक्या आणि बकासूर त्या मैदानामध्ये गट सुट्टा, सेमी सुद्धा सुट्टा आणि फायनल सुद्धा सुट्टाच काढला होता. असा हा सगळ्यांचा लाडका बैल बकासूर आणि चिक्याने, आणि तिथं सुद्धा एक नंबरचं पारितोषिक पटकावलं होतं आपल्या सगळ्यांच्या लाडक्या बैलाने, दोन्ही जोडींनी, चिक्या आणि बकासूर यांनी.
नक्कीच 26 तारखेला एक मैदान झालं मांडवे या ठिकाणी. बकासूरचा पैरा गुपित होता आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बकासूरचा पैरा हा गुपितच असतो. कुणी कितीही बॅनल पडतील, काय पडतील, परंतु मामाचं नियोजन हे परफेक्ट आणि व्यवस्थितच असतं. आणि पैरा जो आहे तो बकासूरचा मांडवे या मैदानामध्ये 26 सप्टेंबरला मैदान झालं. त्या मैदानामध्ये वजीर या बैलासोबत बकासूरचा पैरा झालेला होता आणि नक्कीच मैदानामध्ये पावसाचं सावट होतं, परंतु तरीही मैदान चालू राहिलं. गट सगळे पळाले. बकासूर आणि वजीर सुंदर असा गट काढून काढलाच होता आपल्या बकासूर आणि वजीरनं. परंतु गाडीवरती ड्रायव्हर ते भैया ड्रायव्हर वाटेगावकर. परंतु बघितलं सगळे गट पळून झाले मांडवे या मैदानामध्ये. तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान होतं 26 सप्टेंबरला. परंतु पावसामुळे जे आहे मैदान जे आहे ते सगळं ओलं झालं, बैलांना पळण्यासाठी योग्य नव्हतं आणि चिखल हा साठलेला होता. त्याच्यामुळे सगळा असा निर्णय घेतला जे मैदानामधील जे पंच असतील किंवा समालोचक असतील आपले आणि जे कमिटी असेल त्यांनी हा निर्णय घेतला की हे मैदान जे आहे ते पावसामुळे होऊ शकत नाही, बैलांना इजा होऊ शकते. त्याच्यामुळे तिथं आपला बकासूर गट पास करून सेमी फायनल आणि फायनल झाला नाही, त्याच्यामुळे मैदान कॅन्सल झालेलं होतं पावसामुळे. आणि मानेवाडीला आता 30 तारखेला मैदान झालं होतं, 30 सप्टेंबरला मानेवाडी या ठिकाणी. आणि तिथं बघितलं, सगळ्यांनी बघितलं, बकासूरचा पैरा जो होता तो अजूनपर्यंत त्या बैलाचं नाव काही समजलं नाही. बकासूरला त्या बैलानं तासात ओढलं आणि गाडीला पराभव सहन करायला लागला. परंतु नाराज होऊ नका, शेवटी एखाद्या बैलांचं स्वप्न असतं, एखाद्या बैलगाडा मालकाचं स्वप्न असतं बकासूर सोबत पळण्याचं. आणि नक्कीच कुणीही नावे ठेवू नका. आणि तो शेवटी बकासूर आहे, तो नंदी उजळत आणतोय. आणि नक्कीच हे होते सप्टेंबर महिन्यातील बकासूरची कामगिरी. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.